नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Marathmola that. Once again welcome back to our new vlog. तर आजची सुरुवात झाली आहे दिवाबत्तीने झालेली आहे, दिवाबत्ती केली आहे. आणि इथे बघा, इथे ग्रीन टी ठेवले आणि इथे ना कोळीत उकडत ठेवलेले आहेत. मला खूप जास्त काल ओरडा पडला कुकर लावल्यामुळे, धुरींचा पण आणि आईंचा पण, कारण कुकर मला नाही लावायचं सांगितलेलं, पण तरी पण मी लावलं आहे. आणि मी असं काम केल्यामुळे मला खूप जास्त ओरडा पडला आहे. त्याच्यामुळे आज कुकर नाही लावला, डायरेक्ट टोपात कोळीत उकडत ठेवलेले आहे. कुळथाची आमटी करायची आहे म्हणून. कुळथाचं काय झालेलं आहे, डीमार्टमधून सामान भरत होतो आम्ही. मला भरायचे होते अख्खे मसूर आणि ते मला फक्त अर्धा किलो पाहिजे होते. तर ते अर्धा किलोमध्ये कुळीद होते, एक किलोचे पूर्ण पॅकेट होते मसूरचे अख्ख्या. मी ते कुळीद अख्खे मसूर समजून कुळीद उचलून आणले. तर आता ते सगळ्याला तेच खावं लागणार आहे, आमटी करायला लागणार आहे त्याची. म्हणून आता कुळीद उकडत ठेवले, त्याच्यात आमटी बनवेन. ग्रीन टी ठेवले, आता पाणी गरम करून घेते पिण्यासाठी, पीठ मळून घेते आणि तुम्हाला भेटते. Stay tuned. मला दुकानात यायला खूप वेळ झाला आहे. आता पिकअप देते आणि साईला टिफिन द्यायचा, कारण साईला टिफिन नव्हता दिला, तर तो द्यायचा आहे. आणि मग निघायचं आहे मला. आता हे पिकअपवाला येईल तेव्हा, पिकअपवाल्याचा फोन पण नाही आला. आणि हे हे कुरिअर मला सोबत न्यायचं आहे, जे आपण ट्वेंटी सिक्स जानेवारीची जी ऑफर ठेवलेली, ज्यांना हे मिळालं त्यांना पाठवायचं आहे. तर हे आता त्याच्यावरती ॲड्रेस लिहून पाठवून देईन मी त्यांना. इथे मी आहे.
One eternity later.
आत्ता आली घरी, म्हणजे साडेनऊला आले मी. साईला टिफिन घ्या द्यायला गेली तर मग मी डायरेक्ट कामावरती गेली, त्याच्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू नाही केला. आणि आत्ता आली, पॅकिंग केलं आणि जस्ट बसली आहे. थोडी जरा बाहेर गेले थोडा कामानिमित्त. का आलं भेटला
हा बघ, याला रमेश स्टँड.
रिव्हेन्यू पट्टी पडली कुठेतरी बघ.
आता this way only ना.
माझ्याच मागे येतो. येड्या, चाललंच ते.
Buddy खूप खुश झालाय. ए मम्मा थांब.
आणि मी आलं की तसंच करतो तो, विचार तुझ्या आईला.
गप ग.
आई मला बोलली अंजलीकडे जाऊ नको. अरे तुझ्या मायला नको ना.
हा बसू दे, बसू देशील मला, बसू देशील, बसू देशील.
माई मारेल बेटा. ती आलेली
हो अगं सकाळी मी बाथरूमला आणि ते आपलं मस्त बसलं.
Buddy. मार खाशील.
थांब.
ये ना घरात.
हा घे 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 बाबा घे, तूच खा. हा धर. खाल्ला. गोड नाही द्यायचं, तू ऐकतात.
मार खाशील.
तिला पण तेच सांगितलं, द्यायचं नाही करून. खाल्ला मी लाडू, लाडू खाल्ला. अगं काय हवं मग?
हम लोग वॉकला चाललोय. लाईट दाखवते. तुम्ही बघू शकता ही आहे यांची मस्ती. इकडे माझी बहीण आहे आणि इथे मी आहे. मी स्वतःला नाही दाखवणार. हे बघा, हे बघा, लपली आहे ती.
आम्ही इकडे ना, तू लपना लपना.
दिसत नाही, गेली ती. हे लोक लपाछपी खेळतात. माझ्या मम्मीला अशी एकटं सोडून जातात.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
माझी मम्मी लांबून लांबून दिसत नाही. Look, my mummy is standing over there, guys. आपको नहीं दिखेगा.